नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. फडणवीसांनी घेतली शिंदेंची भेट, वर्षा बंगल्यावर अर्धा तास चर्चा. रात्री शिवसेना आमदारांची शिंदे घेणार भेट, भाजपा विधिमंडळ पक्षाची उद्या बैठक. महायुतीचे संभाव्य खाते वाटप समोर भाजपला बावीस, शिवसेनेला बारा तर राष्ट्रवादी काँग्रेसला दहा मंत्रिपदे. मी व्यक्तिगत कामासाठी देवेंद्र फडणवीसांना भेटलो, दुपारी दोन वाजता राजकीय भेट असते का? सुरेश म्हात्रेंचे स्पष्टीकरण. एनसीपीचा शिवसेनेवर कुरघोडीचा प्रयत्न, आमचा स्ट्राईक रेट शिवसेनेपेक्षा चांगला, बरोबरीने खाती द्या, छगन भुजबळ यांची मोठी मागणी. शिंदेंच्या नाराजीला भाजपच्या दिल्लीतील नेत्यांची रसद, उद्धव ठाकरे यांचा माजी नगरसेवकांच्या बैठकीत दावा. अजित पवारांचा गृहनिर्माण खात्यावर दावा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना घालणार साकडे. मारकडवाडी गावातील बॅलेट पेपरवरील मतदान प्रक्रिया थांबवली, पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर जानकर यांची माघार, मोर्चा काढण्याचा इशारा. आणि बांगलादेशाने इस्कॉनच्या चोपन्न सदस्यांना भारतात जाण्यापासून रोखले, म्हटले विशेष परवानगी नाही, धार्मिक कार्यक्रमात सहभागी होणार होते. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड तालुक्यातील बालाघाटावरील पवनचक्की कंपन्यांचा धुमाकूळ सुरूच असून पोलीस प्रशासनाला हाताशी धरून एक रुपया देखील मावेजा अथवा नोटीस देखील न देताच उभ्या ऊसाच्या पिकांचे नुकसान करत स्टिंगिंग म्हणजे तार ओढणे सुरू असल्याने मावेजा मिळवण्यासाठी सुलतानपूर येथील शेतकरी पंजाब अनुरथ नायकवाडे वय बेचाळीस वर्षे यांनी आज दिनांक तीन डिसेंबर मंगळवार रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या दरम्यान कंपनीच्या मनमानी कारभारामुळे न्याय मिळत नसल्याने अखेर पोलीस प्रशासनासमोरच अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. पोलीस प्रशासनाच्या दक्षतेमुळे दुर्घटना टळली. पोलीस प्रशासनाने पंजाब अनुरथ नायकवाडे व त्यांचे वडील अनुरथ नायकवाडे यांना शासकीय कामकाजात अडथळा आणला व आत्महत्येचा प्रयत्न केला म्हणून पोलीस अधीक्षक यांच्या आदेशावरून गुन्हा दाखल करायचा आहे म्हणून चौसाळा पोलीस चौकीत नेण्यात आले. आष्टी मतदारसंघाचे भाग्यविधाते आदरणीय सुरेश अण्णा धस यांना प्रचंड मताधिक्याने विजयी केल्याबद्दल तमाम बहादर मतदारांचे जाहीर आभार व आमचे नेते सुरेश अण्णा धस यांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री गणेश मुंडे सरपंच आणि श्री नवनाथ सुरवसे उपसरपंच ग्रामपंचायत पाचंग्री, तसेच शाहूराज आवटे आणि ज्ञानेश्वर बोदले महाराज चेअरमन सेवा सहकारी सोसायटी पाचंग्री, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
जागतिक एड्स पंधरवाडा निमित्त नर्मदा सोयाबीन मिल केज रोड किल्ले धारूर येथे जिल्हा एड्स प्रतिबंधक व नियंत्रण कक्ष बीड व एकात्मिक सल्ला व चाचणी केंद्र ग्रामीण रुग्णालय धारूर यांच्या संयुक्त विद्यमाने एच आय व्ही एड्स समुपदेशन व चाचणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये उपस्थित कामगारांना श्री स्वामी प्रेमानंद समुपदेशक यांनी समुपदेशनाद्वारे एच आय व्ही एड्स क्षयरोग विषयक माहिती दिली. यानंतर ट्रक टेम्पो वाहक चालक मिलमधील कामगार यांची ऐच्छिक एच आय व्ही सह C B C H B one C एकूण अठ्ठेचाळीस तपासण्या राजेश जाधव, सोफियान सय्यद, महेश सावंत, जयत शेख प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी यांनी केल्या. यावेळी नारायण लोंढे, सुरनरवाडी सरपंच शिवाजी काळे, माजी नगरसेवक दत्तात्रय गोंदणे, रणजित रुपनर, देवेंद्र शर्मा, सोमनाथ कापशे, भूषण ढगे, विनोद शेळके आदी कर्मचारी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रियंका दहिवाळ यांनी मोलाचे परिश्रम घेतले. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. गोरगरिबांचे व सर्वसामान्यांचे आधार अहोरात्र जनतेच्या सेवेसाठी तत्पर हजर होऊन त्यांना प्रत्येक वेळी मदत करणारे आमदार सुरेश अण्णा धस हे आष्टी मतदारसंघातील आमदार व्हावेत यासाठी विकास तात्या साळवे व सौ अलका विकास साळवे यांनी साईबाबा चरणी नवस केला होता. नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत श्री सुरेश अण्णा धस यांनी प्रचंड बहुमताने विजय मिळवून ते आमदार झाले आहेत. त्यामुळे विकास तात्या साळवे आणि सौ अलका साळवे यांनी शिर्डी येथे जाऊन साईबाबाचे दर्शन घेत पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला. या प्रसंगी रवी कोते पाटील, सुभाष तात्या गणगे, नंदकिशोर करांडे, संपत ढोबळे, संतोष शेठ नरवडे, कृष्णा पानतावणे, संतोष गोरे, ललेश नरवडे, गोकुळ नरवडे, शहादेव चव्हाण, हिराजी बाबने, विठ्ठल शेळके, रामभाऊ जाधव, शिवाजी नरवडे, माऊली जाधव, गणेश नरवडे यांचीही उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी श्रीरंग लांडगे, आष्टी.
गोरगरबाचे नेते आदरणीय सूर्यदास आमचे दैवत अण्णा आमदार व्हावं म्हणून आम्ही न सपत्नी नवस केला आणि अण्णा आमदार झाल्यामुळं आम्ही नवस फेडायला गेलो. अहोरात्र झटणारे आमदार हे सूर्यदास आहेत. दिनदल दीनदलिताचे कैवारी असून ते से ते सेवेसाठी हजर राहतात, वेळोवेळी माणसाला मदत करतात, त्यामुळं नवस केला होता. आम्ही नवस शिर्डी साहेब फिरून पेढे वाटून साजरा केला, आनंद उत्सव साजरा केला.
पाटोदा तालुक्यातील भायाळा येथील विजय गोरख बांगर या शेतकऱ्यास जबर मारहाण करत व हातातील पिस्तूल दाखवून जीवे मारण्याची_धमकी दिल्याप्रकरणी पाटोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
विजय गोरख बांगर वय बत्तीस वर्षे व्यवसाय शेती राहणार भायाळा तालुका पाटोदा यांनी पाटोदा पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की दिनांक तीस अकरा दोन हजार चोवीस रोजी मी बेनसूर शिवारातील शेतामध्ये सकाळी साडे अकरा वाजता तुरीला पाणी देत असताना आमच्याच गावातील सुरेश तुळशीराम वनवे हा त्या ठिकाणी आला आणि पवनचक्कीच्या भांडणाची कुरापत काढून त्याने मला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. मी त्याला शिवीगाळ करू नकोस असे म्हणताच त्याने मला माझ्या पाठीवर लाथाने मारहाण केली तसेच उजव्या हातातील लोखंडी तांबीने डोक्यात मारले आणि त्यावेळी सुरेश वनवे याच्या डाव्या हातात असलेला पिस्तूल त्यांनी मला दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली. माझी आरडाओरड ऐकून आमच्या शेताच्या शेजारील अक्षय शिवाजी बांगर हा त्या ठिकाणी धावत आला असता हल्लेखोर सुरेश तुळशीराम वनवे हा तिथून पळून गेला. मला अक्षय शिवाजी बांगर व माझी आई यांनी पाटोदा पोलीस ठाण्यात आणले. पोलिसांनी सरकारी दवाखान्यात उपचार करण्यासाठी पाठवले. मला डोक्यात सहा टाके पडले असून दिनांक एक बारा दोन हजार चोवीस रोजी दवाखान्यातून डिस्चार्ज देण्यात आला. त्यावरून सुरेश तुळशीराम वनवे राहणार भायाळा याच्या विरुद्ध लोखंडी टांबीने मारहाण करून हातातील पिस्तूल दाखवत जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी पाटोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. किल्ले धारूर येथील निवासी मतिमंद मूकबधीर व अस्थिव्यंग विद्यालयात आज दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जागतिक दिव्यांग दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक संजीवन टोनगे तर प्रमुख अतिथी म्हणून गुरुकुलचे संचालक रामकिसन चौरे हे होते. सर्वप्रथम डॉक्टर हेलन केलर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच मतिमंद निवासी विद्यालय धारूर येथील दिव्यांग कर्मचारी श्रीमती कोरडे मॅडम, निवासी मूकबधीर विद्यालय धारूर येथील दिव्यांग कर्मचारी विशेष शिक्षिका श्रीमती तट मॅडम, मूकबधीर विद्यालयाचे मुख्याध्यापक कानवटे सर, अस्थिव्यंग विद्यालयाचे पंडित सर, मतिमंद निवासी विद्यालय जहागीर मोहा रोड धारूरच्या मुख्याध्यापिका श्रीमती भुजबळ मॅडम, कैलास कंकाळ, परिचारिका सर्वदे मॅडम इत्यादी दिव्यांग कर्मचारी यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. प्रमुख अतिथी रामकिसन चौरे, प्रकाश पंडित, शिंदे सर यांनी दिव्यांगांविषयी मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विलास गाडवे यांनी तर आभार प्रदर्शन बाळासाहेब टेकाळे यांनी केले. विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केल्यानंतर विविध खेळांच्या स्पर्धा देखील घेण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी शाळेतील सर्व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.